नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. यंदा 30 डिसेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या लागणार आहे. वर्षाअखेरीस आलेली ही अमावस्या अनेक दुर्मिळ योग घेऊन आलेली आहे. या मुहूर्तावर तुळशी आणि पितरांच्या पूजेचे महत्त्व धर्मशास्त्राने सांगितलेले आहे. हिंदू धर्मात सोमवती अमावस्याला अधिक महत्त्व आहे, कारण अमावस्या तर दर महिन्यात येतेच, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा आपण करतच असतो आणि केलीच पाहिजे. प्रत्येक घरामध्ये पितरांची पूजा अमावस्येला झालीच पाहिजे. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी. ते जर ते शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्येला पितरांची व तुळशीची पूजा अवश्य करावी. सोमवती अमावस्येला तुळशीच्या पूजनाचेही खूप महत्त्व आहे, त्यामुळे ह्या दिवशी तुळशीचेही पूजन आपण केले पाहिजे. सोमवार हा भगवान शंकरांचा दिवस आहे, परंतु शंकरांची एकट्याची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही. त्यामुळे शिव आणि शक्ती या दोहोंची एकत्रित पूजा आपण सोमवती अमावस्येला करायची आहे. तसेच तुळशीचे पूजन देखील सोमवती अमावस्येला करायचे आहे. तुळशीला हरिप्रिया असे देखील आपण म्हणतो, म्हणजेच हरी आणि हर या दोहोंची कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्येला तुळशीची पूजा करणे खूप आवश्यक आहे. आणि तुळशीची पूजा आपण रोज करतोच, पण ह्या दिवशी पण तुम्ही चुकवू नका. तुळशीची पूजा सोमवती अमावस्येला तुम्ही नक्की करा. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण केले जाते, त्यांच्या नावाने दान धर्म केले जातं. त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना आपण करावी. या दिवशी शंकर पार्वतीची विधिवत पूजा करून गोरगरिबांना दानधर्म करा. समाजसेवा, मातृपितृसेवा केली असता 10 पटीने जास्त पुण्य प्राप्त होते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष दिलेला असेल त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य करावी. तसे केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सोमवती अमावस्येला शक्य असल्यास सूर्योदयाआधी स्नान करून शिवशंकरांची आणि पार्वतीची दूध, पाणी, बेल, फूल, अक्षता वाहून पूजा करावी. धूप दीप दाखवावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आपण ही पूजा करावी. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा माळजपही करावा, दानधर्म करावा आणि पितरांचे स्मरण करून यथाशक्ती अन्नदान किंवा पैसे तुम्ही दान करू शकता. नव्या वर्षात पदार्पण करत असताना पितरांचे आणि तुलसीच्या रूपाने भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेणे कधीही चांगले असते. त्यामुळे ही संधी अजिबात दवडू नका आणि सांगितल्याप्रमाणे तुळशी आणि पितृपूजन करा. पितृपूजन म्हणजे काय करायचं असतं, तर पितृपूजन म्हणजे पितरांची सेवा. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितरांची स्तुती, पितरांचे स्तोत्र हे दिलेले आहे. तर सर्वात आधी आंघोळ करून घ्या. आंघोळ केल्यानंतर स्वामींची घरातली नित्यसेवा करण्या अगोदर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही पितृस्तुती, पितृस्तोत्र म्हणा आणि नंतर मग तुम्ही स्वामींची, घरातल्या इतर देवतांची सेवा करू शकता. तर अशा प्रकारे पितरांची सेवा आपल्याला करायची आहे.
अमावस्येच्या दिवशी 12च्या नंतर तुम्हाला घराच्या छतावर वगैरे दही भाताचा नैवेद्य त्यांच्यासाठी ठेवायचा आहे. छोट्याशा प्याल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि दही भाताचा नैवेद्य त्यांच्या नावाने आपल्याला ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवत असताना त्यांना प्रार्थना करायची आहे की तुम्हाला मी हा नैवेद्य ठेवत आहे पितृदेवा, मी तुमच्या नावाने हा नैवेद्य दही भाताचा ठेवत आहे, तर ते तुम्ही ग्रहण करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावर कायम राहू द्या. तर अशा प्रकारे त्यांना प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करून हा नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे पितरांची सेवा करायची आहे आणि यथाशक्तीने त्यांच्या नावाने दानधर्म करायचा आहे. तर ही झाली पितरांची सेवा. घरामध्ये पण तुम्ही संध्याकाळी कालभैरव अष्टक म्हणा, हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आणि त्यावर कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणा. 11 वेळा जर जमत नसेल तर 6 वेळा, 3 वेळा, पण कालभैरव अष्टक त्या पिवळी मोहरीवर पठण केलंच पाहिजे. नंतर ती पिवळी मोहरी आपल्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. तर ही सेवा प्रत्येक अमावस्याला तुम्ही करा, याचे पण खूप चांगले रिझल्ट आहेत. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते तर ती बाहेर पडते ह्या सेवेमुळे. तर कालभैरव अष्टकाची सेवा तुम्ही नक्की अमावस्येच्या दिवशी करा. दुसरी सेवा आहे घराचा उतारा करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे सोललेला, ते नारळ घेऊन मुख्य दरवाजाच्या समोर उभा राहायचं आहे आणि घड्याळाचा काटा जसा फिरतो ज्या दिशेने त्या दिशेने आपल्याला गोल हातामध्ये नारळ घेऊन दाराच्या समोरून फिरवायचा आहे 7 वेळा. तर अशा प्रकारे 7 वेळा उतारा करायचा आहे आणि तो नारळ दाराच्या बाहेर आपल्याला फोडायचा आहे. आणि जो फोडलेला नारळ आहे तो घरामध्ये खायचा नाही, तो नारळ आपल्याला बाहेर कचरा कुंडीत टाकून द्यायचा आहे. बाहेर तुम्ही टाकायचा आहे, घरामध्ये तो नारळ ठेवू नका. जिथे डस्टबिन वगैरे असेल तर तिथे तुम्ही तो टाकून द्या. जर तुम्ही बाहेर आता कसं कचरा गाडी आपल्या येते तर ते जेव्हाच्या तेव्हा आपलं तेव्हा टाकणं होत नाही, तर तुम्ही डस्टबिन असेल घरामध्ये तर त्यात तुम्ही ते टाकून ठेवा, पण घरामध्ये त्याचा वापर तुम्ही त्या नारळाचा करू नका. ज्यांच्या घरामध्ये अमावस्येच्या वेळी भांडणे वादविवाद होत असतील त्यांनी पितरांची सेवा करा, पितरांना दही भाताचा नैवेद्य ठेवा. ह्या सेवेमुळे खूप म्हणजे खूप फरक पडतो. तुम्ही हे प्रयत्न करून बघा, ही सेवा करून बघा, तुम्हाला खूप फरक पडेल. पहिल्याच अमावस्येत तुम्हाला फरक पडणार नाही, 2-3 अमावस्या तुम्ही जर करत राहिला तर तुम्हाला 100% फरक पडणारच. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये गोमूत्र शिंपडा, उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. ह्याही सेवा करणे तितक्याच महत्त्वाच्या आणि तितक्याच आवश्यक आहे. जर घरामधील तुम्हाला निगेटिव्हिटी बाहेर काढायची असेल तर अमावस्याला ह्या सगळ्या सेवा प्रत्येक अमावस्याला आपल्या घरामध्ये झाल्या पाहिजे. साध्या सोप्या सेवा आहेत, घरच्या घरी राहून आपण ह्या सगळ्या सेवा करू शकतो. तर उद्या सगळ्यांनी आवर्जून ह्या सगळ्या सेवा करा. वर्षाच्या शेवटच्या अमावस्येचा आपण पण एवढे चांगली अमावस्या आलेली आहे, एवढा चांगला योग आलेला आहे, तर ह्या अमावस्येच्या सेवेचा आपणही फायदा घ्यायला पाहिजे, त्याचा लाभ घेतला पाहिजे. तर तुळशीची ही पूजा सेवा तुम्ही आवर्जून करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.